तर नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुका जाहीर झाल्या आहेत, मात्र नागपुरात महाविकास आघाडीमध्येच बिघाडीचं चित्र आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटानं काँग्रेस सोडून इतर समविचारी पक्षांसोबत आघाडीची तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडीतून निवडणूक लढण्यालाच प्राधान्य आहे, मात्र काँग्रेसकडनं कुठलाही प्रस्ताव आला नसल्याची माहिती पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रवीण कुंटे यांनी दिली. तर काँग्रेससोबत विधानसभेचा अनुभव चांगला नाही, त्यामुळे आम्ही समविचारी पक्षांना सोबत घेऊन निवडणुकीची तयारी सुरू केली अशी माहिती कुंटेंनी दिली.
की ज्याप्रमाणे आम्ही मागे लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल किंवा मागची जिल्हा परिषदची निवडणूक असेल, आम्ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून काँग्रेससोबत आम्ही निवडणुका लढलो, त्याचप्रमाणे या निवडणुकासुद्धा काँग्रेस पक्षासोबत मिळून निवडणूक लढण्याची आमची मानसिकता आहे. पण काँग्रेस पक्ष सन्मानजनकरित्या आमच्याशी चर्चा करण्यास तयार नसेल तर आम्ही काँग्रेस पक्षाला वगळून इतर समविचारी पक्षांना सोबत घेऊन निवडणुकीला लढण्याच्या मानसिकतेमध्ये आहोत आणि त्या दृष्ट्या त्या दिशेने सुद्धा आमची तयारी सुरू आहे.
तर खासदारांचा शक्यतो मनावर घेऊ नका, कारण ते अपक्ष आहेत. काँग्रेसचे नेते विश्वजित कदम यांच्याशी आम्ही चर्चा करतोय. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठाला सोबत घेऊन निवडणूक लढू असं वक्तव्य राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील यांनी केलं. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी केलेलं हे वक्तव्य.
खासदारांचं शक्यतो मनावर घेऊ नका, कारण ते अपक्ष आहेत. काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आहेत, त्यांच्याशी आम्ही चर्चा करतोय. ते खासदार साहेबांशी बोलत असतील असा आम्हाला विश्वास आहे आणि त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाला विरोधी करणारे अगदी शेतकरी संघटना देखील बरोबर आली तरी आम्ही त्यांना घेऊ, उबाठाला बरोबर घेऊ, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला बरोबर घेऊ. जे समविचारी आहेत ते आमच्यावर आहेत.
आता इस्लामपूरच्या ईश्वरपूर या नामांतरावरनं वाद पेटलाय. इस्लामपूरच्या नामांतरावरनं आमदार जयंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना टोला लगावला. देवाभाऊंना ईश्वरपूरच्या आधी उरण नाव आहे हे माहितीच नव्हतं, त्यामुळे स्थानिकांच्या उपोषणानंतर देवाभाऊंना लक्षात आलं आणि त्यांनी बदल केल्याचा टोला लगावला. ईश्वरपूरकरांची नाराजी ओढवून घ्यायला नको म्हणून निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारनं उरणबाबतचा आदेश काढल्याचं जयंत पाटील म्हणाले. आता उद्धव ठाकरे सध्या 4 दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यावरती आहेत. उद्धव ठाकरे यांनी पाथरूडमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधला. धाराशिवच्या पाथरूडमध्ये शेतकऱ्यांनी सरकारनं रेशनवरती दिलेलं खराब धान्य आणि शेतातील खराब झालेलं सोयाबीन उद्धव ठाकरे यांना दाखवलं. यावेळी उद्धव ठाकरे यांनी भूम तालुक्यातील पाथरूड गावात अनेक शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांनी ठाकरेंसमोर कर्जमाफी मिळवून द्यावी अशी विनंती केली आणि ठाकरेंनी केंद्रीय पथकावरती हल्लाबोल केला.
मंडळी म्हणली की जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत म्हणून आपला दौरा चालू आहे. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे.
उद्धव ठाकरे यांचा मराठवाडा दौरा आणि यामध्ये आधी धाराशिव इथे पाथरूड या गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उद्धव ठाकरे गेले होते. केंद्रीय पथक नेमकं काय पाहणी करून गेले यावरतीच उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल केला आणि उपस्थित शेतकऱ्यांनी आम्हाला कर्जमाफी करून द्या अशी विनंती उद्धव ठाकरे यांच्याकडे केली.
की ज्यांना ज्यांना असे तुटपुंजे किंवा ही थट्टा आहे, कोणाला 3 रुपये 6 रुपये, ओमदादा कैलास तुम्ही सगळे, प्रवीण दादा तुम्ही सगळ्यांनी, सांबादा सगळ्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगतोय की ज्या ज्या शेतकऱ्यांची फसवणूक होईल त्यांच्याकडनं या सगळ्या रिसीट, त्यांच्याकडनं या पावत्या घ्या. 6 रुपये मिळाले, 5 रुपये मिळाले, किती मिळायला पाहिजे होते, नुकसान भरपाईच्या पायी किती मिळायला पाहिजे होते, त्याच्यानंतर तुम्ही विमा कोणत्या कंपनीचा घेतला, कोणत्या योजनेची तुम्ही नोंदणी केली त्याची घ्या. शेतकरी इकडे उघड्यावरती पडलाय आणि मुख्यमंत्री आमचे बिहारला, कैसन बा, हा ठीक आहे ना बा, अरे तुझा बा बसलाय ना इकडे, हा इकडे शेतकरी बसलाय ना. आणि एवढंच नाही तर मुख्यमंत्री, माझ्याकडे तो व्हिडिओ आहे, तुमच्याकडे पण असेल, तिथल्या जाहीर सभेत सांगतायत की एक मैं बात आपको बताता हूं, असं मुख्यमंत्री बोलतायत की पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे, लेकिन अंदर की बात, आता यांना अंदर की बात बरंच माहिती आहे, अंदर की बात ये है की बिहारवरती पंतप्रधानांचं सगळ्यात जास्त प्रेम आहे. संविधानात नसलेले उपमुख्यमंत्री सुद्धा नाहीयेत. म्हणजेच कोण आहे? एक आहे अनर्थ मंत्री, एक नगर विकास मंत्री आणि तिसरे गृहकला मंत्री, घराघरात भांडणं लावणारे. आपली जी मागणी आहे ती मी सोडणार नाही, फक्त तुम्ही साथ देणार आहात की तेवढं सांगायचं. तुम्ही जमिनीत फिरून नांगरता ना, तेवढी धमक तुमची पाहिजे. या सरकारची सुद्धा ही नासलेली कुजलेली वृत्ती आहे ती सुद्धा तुमच्या एकजुटीच्या नांगराने जोपर्यंत तुम्ही नांगरून टाकत नाही तोपर्यंत सरकार तुम्हाला दाद देणार नाही. आता मी फोटो बघितले, रात्रीचे फिरतायत टॉर्च घेऊन केंद्राचं पथक, नुकसान कुठे झालं, नुकसान कुठे झालं. आणि 2 का 3 दिवसाचा केंद्रीय पथकाचा दौरा आहे. 2-3 दिवसात काय करणार आणि इतक्या दिवसांनी म्हणजे मग गावोगावी बोर्ड लावा, जिकडे केंद्राचं पथक येणार नाही तिकडे बोर्ड लावा, केंद्राचं पथक दाखवा आणि 100